जुन्या कामठी पोलीस स्टेशन परिसरातील सोनारोळी परिसरातील बालाजी ज्वेलर्समध्ये दोन महिला दागिने खरेदी करण्याच्या बहाण्यानं आल्या आणि त्यांनी चोरी केली. ही घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून पोलिसांनी दोन्ही महिलांना ताब्यात घेतलं आहे.
कामठी शहरातील बालाजी ज्वेलर्समध्ये दोन अज्ञात महिला शिरल्या. यावेळी दुकान मालक ऋतिक गुरव हा ग्राहकांना वस्तू दाखवत होत्या. या दोन्ही महिलांनी त्याला कानातील आणि नाकाच्या काही दागिने या दोन्ही महिलांनी त्याला कानातील आणि नाकाचे काही दागिने दाखवण्यास सांगितलं. ऋतिक त्यांना विविध दागिने दाखवू लागला. यावेळी दोन्ही महिलांनी ऋतिकला बोलण्यात गुंतवलं आणि हुशारीनं कानातील आणि नाकातील दागिने पर्सखाली दडवून ठेवले. दोन दिवसांनी जेव्हा ऋतिकला हे समजलं की दागिने कमी आहेत, तेव्हा त्यांना C C T V footage तपासले. दोन्ही महिला वस्तू चोरताना स्पष्टपणे दिसून आल्या. दुकान मालकांना ताबडतोब पोलीस ठाण्यात जाऊन पोलिसांना C C T V footage दाखवले आणि सर्व माहिती दिली. सी सी टी व्ही फुटेजवरून पोलिसांनी दोन्ही महिलांना ताब्यात घेतलं. चोरीला गेलेल्या सोन्याच्या वस्तूंबद्दल त्यांची कसून चौकशी सुरू आहे.
सतरा तारखेला आधी ते महिला आली होती, एकटी आली होती. तिने मला नोज रिंग दाखवा असे म्हटले आणि एक नोज रिंग ती पसंत करून गेली. मग नंतर दुसऱ्या दिवशी घेऊन पण गेली पैसे देऊन. मग वीस तारखेला आपल्या मुलीला आणलं, म्हणजे असं सांगितलं की ती माझी मुलगी आहे. त्या दिवशी म्हणे मला अजून नोज रिंग्स पाहिजे, इयरिंग पाहिजे, हा हे वस्तू दाखवा, ते वस्तू दाखवा, आमच्या इथे लग्न आहे, आम्हाला हे बनवायचं आहे. तर अं, मी त्यांना डब्यातून खोलून इयरिंग आणि नोज रिंग दाखवल्या. तर ते एक दोन्ही खूप म्हणजे कन्फ्यूज करायचे का हे वस्तू कितीची आहे हे नि- आणि लावून बघत होते, स- दहा वेळा टर्न होत टर्न होत होते मिररमध्ये. तर अं, तसं करता करता याचं वजन बघा, हे कितीचं आहे, हे कितीचं आहे करताना त्यांनी दोन चार जोडी इयरिंग खालून बोलता बोलता असे मला गोष्टीत गुंतवून असे हातात खालून पर्सच्या खाली टाकून दिले आपले.
त्या सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून कामठी परिसरामध्ये राहणाऱ्या अ, दक्ष नागरिकांना फुटेज अ, प्राप्त झाले आणि त्यांनी त्याची कशी माहिती दिली आणि आपल्या लोकांनी पाळत ठेवली. तर अ, ती जी महिला आपल्याला फुटेजमध्ये दिसत आहे त्या महिलेला ताब्यात घेण्यात आलेला आहे. तिच्याकडे चौकशी सुरू आहे आणि लवकरच गुन्ह्यामध्ये गेलेला सगळा मुद्देमाल अ, हस्तगत करण्यात येईल.